माझ्या समोर बघा, हा काचेचा ग्लास आहे. हा काय आहे? काचेचा ग्लास आहे. या ग्लासमध्ये आता पाणी नाही. या ग्लासमध्ये आता पाणी नाही. बंद. बघा, मी ग्लासमध्ये आता पाणी ओतलेलं आहे. ग्लासमध्ये पाणी ओतलेलं आहे.
आहे.
पाण्याचा रंग तुम्हाला कसला दिसतोय?
पांढरा.
पांढरा?
पाण्यासारखा.
पाण्यासारखा? पांढरा म्हणलं तर मग असा दिसायला पाहिजे. आहे का असा रंग?
नाही.
पांढरा तर रंग नाही, लाल नाही, पिवळा नाही, हिरवा नाही, गुलाबी नाही, आयव्हरी कलर नाही, ब्लॅक नाही. मग कसला कलर आहे? पाण्याचा रंग निळा. निळा तर तुमचा शर्ट आहे, दिसतोय कसं?
नाही. नाही.
मग पाण्याला रंग कसला आहे?
पांढरा.
पाण्याला रंगच नाही.
नाही.
पाण्याला रंगच, पाण्याला रंग नसतो.
नाही.
पाण्याला रंग नाही. शुद्ध पाणी जे असतं स्वच्छ, त्याला रंग. जे गढूळ असतं ते मग तुम्हाला हिरवं दिसेल, काळं दिसेल. पण स्वच्छ जे पाणी असतं, काचेमधून आपण बघितलं तर ते त्या पाण्याला रंग नाही. राजू, फुलाचा वास घे. घेतलास?
हो.
प्रणाली, तू फुलाचा वास घे. चिमा, तू फुलाचा वास घे. वास घेतला? घेतला?
हो.
ठेवा खाली. आता ह्या पाण्याचा वास घ्या. तुम्हाला फुलांचा वास आला?
हो.
तुला फुलाचा वास आला?
हो.
तुला आला? तुला फुलाचा वास आला? राजू, तुला ह्या पाण्याचा वास आला? नाही आला. तुला नाही आला?
मला नाही.
तिघाला पण पाण्याचा वास आला नाही. म्हणजे पाण्याला वास, पाण्याला वास नाही.
नाही. नाही.
पाण्याला वास सुद्धा. आता बघा, मी तिघांना आता चव घ्यायला सांगतोय. कार्तिक, तू याची चव घे. जिभेने चाखून बघ, चव लागते का? तू चव घे याची, पिठाची. तू मिठाची घे. तू चॉकलेटची चव घेतली, चव लागली तुला? कसली लागली? गोड लागली. तुला पिठाची साधारण पीठ असल्यास जाणवलं असेल. तू कशी चव घेतली? मिठाची घेतली मोठ. आणि मग कसली चव लागली तुला? खारट लागली. घे वरून पाणी घे की पाणी चव घ्या. पाणी चव घेताय तुम्ही आता. आणि आपण पाण्याला चव आहे का बघूया आता. कार्तिक, तू पाणी चव घेतलीस, पाण्याला चव काय आहे रे?
काय जाणवलं का पाण्याला चव? नाही. तुला पाण्याला चव नाही जाणवली. तुला पाण्याला चव नाही. म्हणजे यावरून आपल्या काय लक्षात येतंय, पाण्याला चव पण नाही. पाण्याला चव. बघा मुलांनो, आता तुमच्या समोर मी मेणबत्ती पेटवल्या आणि मेणबत्तीच्या समोर असा मी एक पुट्टा धरलाय, त्याला आपण छपडी पण म्हणू शकतो. आकाश, तू आता मला इथून बघ बरं, या छपडीतून पलीकडची मेणबत्ती, छपडीतनच बघायची, बाजून बघायची नाही. सर पलीकडे तू बघ, श्रेया बघ छपडीतून पलीकडे मेणबत्ती, तू बघ प्रणा प्रणाली पुन्हा दिसते का छपडीतून मेणबत्ती? तुम्हाला छपडीतून मेणबत्ती दिसली का? नाही दिसली. आता बघा, आता मी पाण्यानं भरलेला काचेचा ग्लास ठेवलाय आणि या बाजूला उभा केलाय. आकाश, या पाण्यातून पलीकडची मेणबत्ती दिसते का बघ वाकून, ग्लास मधून पलीकडे दिसते का मेणबत्ती? दिसली तुला? हा श्रेया तू बघ बरं, या काचेच्या ग्लास मधल्या पाण्यातून पलीकडे मेणबत्ती दिसले का? तू बघ बरं, दिसते. बघा मुलांनो, यांना या पाण्यातून पलीकडची मेणबत्ती दिसते. म्हणजे आज नवीन एक शब्द शिकणार आहे आपण, पारदर्शक. पारदर्शक म्हणजे इकडून तिकडचं दिसतं, इकडून तिकडं जाणं, त्याला पारदर्शक म्हणतात. पारदर्शक. मग आता हे पाणी पारदर्शक आहे का नाही? पाणी हे पलीकडचं दिसतंय, म्हणजे पाणी पारदर्शक आहे. पाणी कसं आहे?
पाच.
पारदर्शक आहे. पाणी पारदर्शक आहे. पारदर्शक म्हणजे इकडून तिकडचं दिसतंय पाण्यातनं. तुम्ही जर विहिरीत पोहायला लागला तर तुम्हाला साधारण चार पाच फुटापर्यंत दिसतं खालचं. किंवा आपल्या घरासमोर हौद असला, तुम्ही वरून वाकून बघितलं तर हौदात तळाला पडलेला पैसा असेल किंवा घाण काय प्लास्टिकची बाटली असेल किंवा काहीतरी लोखंडाची वस्तू, तर वरून खाली दिसते. म्हणजे पाण्यातून आरपार दिसतं, पाण्यातून आरपार दिसतं.
आठ.
मग ह्या आरपार दिसण्याला आपल्या परिसर अभ्यासमध्ये शब्द आलाय पारदर्शक. म्हणजे पाणी कसं आहे? पारदर्शक आहे. जर मी या पाण्याच्या आणि मेणबत्तीच्या मध्ये छपडी ठेवली होती, त्यावेळी तुम्हाला मेणबत्ती दिसली का?
नाही.
नाही. मग ही छपडी कशी आहे? छपडी पारदर्शक नाही. छपडीतनं पलीकडचं दिसत नाही, छपडीतनं पलीकडचं
दिसत नाही.
दिसत नाही. मग छपडी अपारदर्शक आहे. साईक्षाला या ग्लास मधून पलीकडची मेणबत्ती दिसते, ग्लासमध्ये पाणी आहे, म्हणजे पाण्यातून पलीकडची वस्तू आरपार दिसते, हिला दिसते, म्हणजे पाणी हे पारदर्शक आहे. पाणी कसं आहे?
पारदर्शक.
पारदर्शक. आता मी पाण्याऐवजी इथं आरसा ठेवतो या साईक्षाच्या आणि मेणबत्तीच्या मध्ये. आता साईक्षाला मेणबत्ती दिसते का? मग साईक्षा आरसा पारदर्शक आहे का अपारदर्शक आहे? आरसा अपारदर्शक आहे. आरसा कसा आहे? अपारदर्शक. कारण आरशात ना आपल्याला पलीकडचं दिसत नाही.
तीन वेळा पीठ टाकलं, या पिठाचा असा ढीग तयार झालाय. हे पसरलंय का?
नाही.
नाही पसरलं. पाणी मात्र बघा पसरतंय, एका ठिकाणी त्याचा ढीग होत नाही. पाणी असा ढीग करून राहत नाही, पाणी वाहतं, पाणी पसरतं. मग ते पाण्याला काय होतं, पाण्याला जसं भांड्याचा आकार मिळतो, पाणी ज्याच्यात आपण वतू तसा त्याचा डिझाईन तयार होतो, तसा त्याचा आकार तयार होतो. बाटलीत वतलं पाणी बाटलीसारखं दिसणार, पेल्यात वतलं पेल्याचा आकार त्या पाण्याला येणार. तुम्ही चमच्यात पाणी घेतलं तर त्या पाण्याला आकार चमच्याचा तयार होणार, है का नाही? आपण ज्या वस्तूमध्ये पाणी ओतू तसा आकार त्या पाण्याला तयार होतो, तसं इतर वस्तूचं नाही. म्हणजे पाण्याला स्वतःचा आकार सुद्धा नाही, पाण्याला स्वतःचा आकार नाही.
नाही.
समज तुम्हाला? जावा आकाश आलो जा. टेबलवर पाणी आता सांडलेलं आहे, हे सांडलेलं पाणी टेबलवर पसरलंय, म्हणजे पाणी सपाट जागेवर पसरतं आणि उतार असेल त्या बाजूला वाहून जातं, उतार असेल त्या बाजूला वाहून जातं. समजलं तुम्हाला?
हो.
आता
सर पाणी वाहिलं.
या बर्फाची आताची जी अवस्था आहे बघा, बर्फाला घट्ट आहे हा, हा असा ठेवला तर वाहून जात नाही, जातो का वाहून? नाही. म्हणजे जी बर्फाची अवस्था आहे, म्हणजे पाण्याची जी अवस्था आहे, हा जो बर्फ आहे हा आता घट्ट आहे.
नाही.
या घट्ट अवस्थेला म्हणजे पाण्याचीच अवस्था आहे ही, या पाण्याच्या घट्ट अवस्थेला स्थायू म्हणायचं. काय म्हणायचं? स्थायू. म्हणजे आता ह्या पाण्याची अवस्था स्थायू आहे. काय आहे मुलांना? आता आपण पाण्याची अवस्था बघतोय. अवस्था, आता अवस्था म्हणजे नेमकं काय? एखाद्या पदार्थाची त्याचं जे रूप आहे त्याला त्याची अवस्था म्हणायचं. त्याला काय म्हणायचं? अवस्था. आता ह्या ही झाली खडूची अवस्था. खडूचं जे आता जे रूप आहे ही खडूची अवस्था आहे. तशी पाण्याची अवस्था बघूया. पाणी बर्फात घेतलं होतं मगाशी आपण, बर्फाच्या रूपात होतं ते, त्या पाण्याची बर्फाची अवस्था म्हणजे घट्ट अवस्था होती. मग त्याला आपण स्थायू म्हणायचं. काय म्हणायचं? स्थायू. घट्ट असेल तर त्याला स्थायू अवस्था म्हणायचं. त्याला काय म्हणायचं? स्थायू. आता हा खडू पण घट्ट आहे बघा, एका ठिकाणी ठेवला तर तसाच स्थिर राहतो, उताराकडे वाहून जात नाही. मग हा खडू सुद्धा स्थायू आहे. खडू काय आहे? स्थायू आहे. माचीस बॉक्स स्थायू आहे, मेणबत्ती पण स्थायू आहे, कात्री, प्लेट स्थायू आहे आणि छपडी सुद्धा स्थायू आहे. स्थायू म्हणजे कळलं? स्थायू म्हणजे घट्ट अवस्था, जी एका ठिकाणी स्थिर होते, ती स्वतःहून हलत नाही, अशी अवस्था म्हणजे स्थायू अवस्था. मग पाण्याची अशी अवस्था म्हणजे बर्फ असतं बघा, बर्फ एका ठिकाणी ठेवलं तर हलत नाही, थोड्या वेळापुरतं ते स्थिर राहतं, त्या अवस्थेला पाण्याची स्थायू अवस्था म्हणायचं. आता त्या बर्फाच्या नंतर काय होतं थोड्या वेळाने आपण बघणार आहे.
बघा मुलांनो, मगाशी आपण यामध्ये बर्फ टाकला होता. बर्फाची अवस्था घट्ट होती, बर्फाची अवस्था घट्ट होती. आणि आता दहा मिनिटानंतर आपल्याला ह्या बर्फाचं काय झालेलं दिसते सोनू?
पाणी.
पाणी झाले. मग आता बर्फाची अवस्था, पाण्याची अवस्था आता पातळ झाली आहे. पाण्याची अवस्था आताची कुठली आहे? पातळ.
पातळ.
अगोदर होती घट्ट, आता पाणी पातळ अवस्थेत आले, म्हणजे पाण्याची अवस्था बदललेली आहे.
पातळ.
आणि या पातळ अवस्थेला द्रव अवस्था म्हणायचं. काय म्हणायचं? द्रव अवस्था. आता पाण्याचं तिसरं रूप आपण बघणार आहे. पाण्याचं तिसरं. मुलांनो, मगाशी आपण यामध्ये बर्फाचे खडे टाकलेले होते आणि थोड्या वेळानंतर आता आपण बघतोय, तू या काचेच्या वरच्या बाजूला हात लावून बघ बरं, बोट लावून बघ, काय जाणवते तुला? गार. तुला काय जाणवते का?
गार.
गार. ओलं झाल्यासारखं वाटतंय का बघा? बाहेरून ओलं झाल्यासारखं वाटतंय का? आता आतमध्ये पाणी आहे, थंड पाणी बर्फात झाले आणि बाहेर यांना ओलं लागतंय. या काचेच्या बाहेरून यांनी बोट लावलं तर इथं बारीक पाण्याचे असे कण आल्यासारखे दिसतात. मग हे कशाचे आहेत? हे पाण्याचंच रूप आहे जे आपल्याला बाहेर जाणवतंय. हे ह्या पाण्याची वाफ असते. काय असते?
वाफ.
त्या वाफेलाच आपल्या भाषेमध्ये बाष्प म्हणतात. काय म्हणतात? बाष्प. मग पाण्याची तिसरी जी अवस्था आहे, पहिली बघितली आपण स्थायू अवस्था म्हणजे घट्ट, दुसरी बघितली पातळ अवस्था त्याला द्रव म्हटलो, आणि तिसरी अवस्था वाफेची बाष्प म्हणायचं त्याला. काय म्हणायचं? बाष्प. तिसरी. आता मला तू सांग प्रीती आणि तू प्रज्ञा, तुम्ही सांगा, आपली मम्मी भाकरी करते, तव्यात भाकरी टाकते, त्यानंतर त्या भाकरीवर असं पाणी शिंपडते किंवा पाणी लावते, ते पाणी नंतर कुठं जातं?
हो.
काय होत असेल?
त्या भाकरीत मुरते. हा, भाकरीत मुरते.
त्या भाकरीत पाणी मुरत असेल. बर, आणि काय होत असेल? सगळं पाणी. हा, तुला
भाकरी मग फुटते फुटत्या.
त्या मम्मीनं पाणी लावलेलं जे असतं त्या पाण्याची वाफ होते. काय होते? काही काही पाण्याची वाफ होते, काही पाणी त्या जे भाकरीत किंवा चपातीत मुरत असतं.
वाफ होते.
मग पाण्याचे जे तिसरं रूप आपण बघितलं ते पाण्याची वाफ बघितली. काय बघितली? वाफ.
पाण्याची.
म्हणजे पाणी आपल्याला तीन अवस्थेत दिसतं. पहिलं दिसतं पातळ अवस्था, पाणी पातळ आहे.
हो.
दुसरी अवस्था आपण बर्फाची बघितली, घट्ट, त्याला स्थायू म्हटलं.
गट.
आणि तिसरी अवस्था बघितली पाण्याची वाफ, त्याला बाष्प म्हणतात. म्हणजे पाणी तीन रूपामध्ये आपल्याला दिसतं. मुलांनो, आपल्या आईनं ताईनं दारासमोर अशी रस्सी ठेवलेली असते कपडे वाळत घालायसाठी, त्यावर कपडे वाळत घालते मम्मी आपली, ताई घालते. मग ओले कपडे वाळत घातल्यानंतर त्या ते कपडे सुकतात कसं? त्यातलं पाणी कुठं जात असेल? कोण सांगतो तुमच्या चौघापैकी?
सूर्य सूर्याचे किरण त्या कपड्यावर पडते आणि कपड्याची वाफ तयार होते.
हा, कपड्यातील पाण्याची वाफ तयार होते आणि मग त्यामुळे ते कपडे सुकतात. तुला बघा मुलांनो, आपण पेल्यामध्ये पाणी घेतलंय आणि त्यामध्ये मीठ टाकतोय. काय टाकतोय?
मी
मीठ टाकलंय मी आता. आणि ह्या टाकलेल्या मिठाला आपण ढवळतोय चमच्यानं. काय करतोय? ढवळतोय. आतमध्ये पाणी टाकलंय, पाण्यात काय टाकलंय?
मी
मीठ टाकलंय. आणि मीठ आता मी काय करायला लागलोय? ढवळायला लागलोय. मीठ काय करायला लागलोय? ढवळायला लागलोय. आता कनक, तू या पाण्याची चव घे. तुला कशी चव लागली पाण्याची का मिठाची?
मिठाची.
कशी लागली? सार्थक, तुला चव पाण्याची लागली का मिठाची लागली?
मिठाची.
हा, मिठाची चव लागली.
मिठाची.
खरट लागली का? सार्थक, तुला पाणी चव लागते का मिठाची? बघ,
मिठाची.
मिठाची चव लागते. ह्याच्यावरून आपल्याला काय कळतंय? पाण्यामध्ये मीठ विरघळतं. पाण्यामध्ये मीठ जर विरघळलं नसतं तर मिठाची चव लागली नसती, पाण्याची पण चव लागली नसती.
नसते.
पाण्याला तर चवच नाही. मग असे विरघळणारे पदार्थ आपल्याला माहिती आहे. साखर पाण्यात विरघळते, मीठ विरघळतं, रंग टाकलेले विरघळतात. समजलं तुम्हाला?